काय बोलतो तुम्हाला मी? गायब झालेली वस्तू आपल्याला ओळखायची आहे. काय बोलतो तुम्हाला मी? गायब झालेली वस्तू ओळखायची आहे. आता बघा, इथे तुम्ही टेबल जर बघितलं बघा, टेबलवर मी भरपूर वस्तू ठेवलेल्या आहेत, बरोबर का? प्रत्येक वस्तूचं नाव तुम्हाला माहिती आहे. याला काय म्हणायचं रे? डस्टर. हे काय आहे? प्रत्येक वस्तूचं नाव तुम्हाला माहिती आहे. याला काय म्हणायचं रे? डस्टर. हे काय आहे? डबी. ओके. हे काय आहे? दोरा. ओके. हे कातर. हे काय आहे? पाईप. बेस्ट. याला काय म्हणायचं? चार्जर. ओके. हे काय आहे? रिमोट. हे काय आहे? चिकटपट्टी किंवा टेप. ओके. हे काय आहे? स्टॅपलर. ओके. आता मी आधी काय करणार आहे? नील, त्याला मी काय करणार आहे? पाच वस्तू दाखवणार आहे आधी. ओके. हे बघ नील, याला काय म्हणायचं?
हाँ।
स्टॅपलर. हे काय आहे?
हाँ दीपक।
रिमोट. हा काय आहे? चम्मच.
है कि चले लागो।
हे काय आहे? दोरा. आणि हे काय आहे? दिसल्या का पाच वस्तू? प्रत्येक वस्तूला माहिती आहे. आता मी काय करणार? तुझे डोळे बांधणार आहे आधी, आणि डोळे बांधून झाल्यावर मी एक वस्तू गायब करणार आहे. काय बोलू तुम्हाला मी? त्याला आधी मी पाच वस्तूची ओळख करून दिली. आता त्याचे डोळे बांधले जाते आणि त्याच्यानंतर एक वस्तू मी गायब करणार आहे. किंवा कुणी एकाने यायचं आणि एक वस्तू गायब करायची. तू काय करणार आहे परत? त्या चारही वस्तू हाताळायच्या, नेमकं काय आहे, आणि नंतर आपल्या डोक्यात समजायचं की नेमकी कोणती वस्तू नाही त्याच्यात. ओके. तुला आधी पाच वस्तू बघून घे. घेता बघून? ओके, चल बांधू डोळे. चला, एक जण यार, पुन्हा दोन एक वस्तू कोणती तरी गायब करायची त्याची. हा, कोणी या, एक जण या. हा, यातले कोणते तरी एक वस्तू गायब कर आणि बाकी चार वस्तू इथे टेबलावर ठेव. थांब, तू नको, तू नको, थांब. केले गायब? ओके. हे बघ नील, इथे चार वस्तू ठेवलेल्या आहेत. ये इकडं बघ बरं, यातले कोणती वस्तू गायब झालेली आहे बघ. हा, सांग, कोणतं गायब झाली वस्तू? टाळ्या वाजवा रे. बघा रे, म्हणजेच काय, त्याला त्या चार वस्तू लक्षात होत्या. म्हणजे त्याची बघा स्मरणशक्ती किती आहे बघा. याच्यातनं काय होतं, आपले स्मरणशक्ती वाढते. त्यानं त्या पाचही वस्तू अधिक स्मरणात ठेवल्या, लक्षात ठेवल्या, बरोबर का नाही? मग हीच खरी मजा आहे या खेळाची. तुम्हाला नेमक्या त्या पाच वस्तू लक्षात राहतात का हे आपल्याला ओळखायचं आहे. ओके. हे दोन झाल्या, हे पेन, तीन वस्तू, हा बरोबर, चार झाल्या आणि हे कैची, बरोबर? पाच वस्तू आहे. ठेवल्या लक्षात? ओके. आता मी डोळे बांधतो.
आता डोळे बांधले, डोळे वस्तू गायब करणार? हा? चल, चल, आधी कर. तुला चार पाहिजे ना? त्यातली कोणती एक वस्तू गायब करायची आणि चार वस्तू गायब करायची. ओके. आता ते पाच चार वस्तू गायब करायची. या चार वस्तू बरं का? हा, बघा, काय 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 म्हणले? काय तुला? तत्पूर्वी आपण डोळे बांधू आणि डोळे बांधून झाल्यावर परत एक वस्तू गायब करायची. चला, कोण येतं गायब करायला? नाही नाही, तुला नंतर चान्स. चल का मागं बसा जरा, त्यांना दिसू द्या, दिसू द्या त्यांना जरा. हा, कर गायब कोणती एक वस्तू. केली काय? सांगायचं नाही बरं का. हर्षदा, 2 मिनिट थांब. आता एक एक वस्तू हाताळायची. हा, 1, 2, 3, 4. सांग काय गायब आहे?
वाटी.
दाखव का, बरोबर आहे का वाटी? बरोबर आलं का रे? म्हणजे हिला 5 वस्तू स्मरणात नव्हत्या. हे बघ हर्षदा, आपण वाटी दिली होती का तुला 5 मध्ये? मग बरोबर का नाही? हं? चला, आता तुझ्याकडे बांधतो. दिसत आहे ना? नाही ना? हा, हो म्हणतोय. चल, कोण काय करतं? हा, चल, घेतले. तू बस, झालं तुला? कोणत्या वस्तू काय घेतले? घेतले? ओके. आता या वस्तू मी इकडे ठेवतो. हं? चल, एक एक वस्तू हाताने बघ. ठीक आहे ना? हे, हे, हं. झाले का वस्तू बरोबर? कोणती नाही सांग? बरोबर आहे का?